नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे ईश्वरी आणि तिची मैत्रीण तिथे दोघीही सायलीसाठी आलेले असतात. तर ईश्वरी सगळ्यांना म्हणते, आम्ही आलो आहोत नवरीच्या साड्या घेऊन, पण इथून जाणार नवऱ्या मुलाला हळद लावूनच. तर ईश्वरी हळद लावायला तिथे गेलेली असते. स्टेजवरती गेल्यानंतर ईश्वरी अर्जुनला हळद लावते आणि अर्जुनची जी उष्टी हळद असते ती बॅगेमध्ये घालते आणि तिच्या मैत्रिणीने सुद्धा तिला साथ दिलेली आहे आणि ईश्वरी आणि तिच्या मैत्रिणीने हे काम पार पाडलेलं आहे, कारण सायलीसाठी त्या दोघी इथे आलेल्या आहेत. तर कोणाला कळतसुद्धा नाही की त्या दोघींनी हळदीची अदलाबदल केलेली आहे आणि कोणाच्या लक्षात देखील येत नाही. तर इकडे सायली आतुरतेने वाट पाहत असते आणि सायली म्हणते, काय गं, किती वेळ झालं मी वाट पाहते तुमची. तर ईश्वरी म्हणते, तू आमची वाट पाहत होतीस की अर्जुनच्या उष्ट्या हळदीची वाट पाहत होतीस, माहिती आहे आम्हाला, असं म्हणत सायलीला ईश्वरी चिडवत असते. तर सायलीच्या चेहऱ्यावरती खूप आनंद आलेला आहे आणि तिला असं वाटलं की आता अर्जुन सरांची हळद मला लागणार आहे आणि अर्जुनची उष्टी हळद सायलीला लागलेली आहे. तर अर्जुन आणि सायलीचं प्रेम दिवसेंदिवस वाढत जाताना आपल्याला दिसणार आहे. तर कसं वाटलं एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.